नमस्कार मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा दिवस हा विशेष महत्त्वाचा दिवस भूगोलाच्या बाबतीत मानला जातो. आजच्या दिवशी खास काही वैशिष्ट्ये बावीस सप्टेंबरची आहेत, हे सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आज उभा आहे. दुसरी गोष्ट, रात्री अगदी दोन वाजल्यापासून मराठवाड्याच्या, विशेषतः दक्षिण मराठवाड्यामध्ये अगदी छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, या जिल्ह्यात बुलढाणा असेल, या भागात, पूर्व विदर्भाचा जो भाग आहे, नागपूर विभाग, या विभागात रात्री अगदी दोन वाजल्यापासून मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. याला आपण स्थानिक पाऊस म्हणणार का? तर मित्रांनो, या काही गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत. हा पाऊस कशामुळे पडला? यामध्ये मोठ्या प्रमाणावर विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट अगदी दोन वाजल्यापासून जाणवत आहे आणि दोन वाजल्यापासून मित्रांनो सातत्याने या ढगांचा कडकडाट चालू आहे. अगदी हा व्हिडिओ मी काढत असताना सुद्धा राज्याच्या, विशेषतः आमच्या मराठवाड्याच्या अहिल्यानगर असेल, पुणे असेल, या संपूर्ण पट्ट्यामध्ये हा पाऊस पुढील तीन तासामध्ये आणखी जोरदार पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. हा एक अंदाज आहे. याला आपण स्थानिक पाऊस म्हणणार का? तर हा का, ह्या सर्व गोष्टी क्लिअर करण्यासाठी आपण आलेलो आहोत. त्यामुळे थोडासा व्हिडिओ लंबा होईल, मोठा होईल, आवर्जून पहा, आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा आणि सहकार्य करा. तर मित्रांनो, आज बावीस सप्टेंबर हा पृथ्वीवरला सर्वात महत्त्वाचा दिवस. मित्रांनो, आज रोजी बावीस सप्टेंबरला सूर्य हा बावीस जूनपासून विश कर्कवृत्ताहून तो दक्षिणेकडे निघालेला असतो. अगदी दक्षिणात ज्याला आपण यापूर्वीसुद्धा आपण ते सांगितलेलं आहे. आणि विषुववृत्तावर म्हणजे शून्य अक्षवृत्तावर आज सूर्य येतो आणि या ठिकाणी संपूर्णपणे त्याचे सरळ, त्याला आपण लंबरूप किरण पडतात, सरळ पडतात आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हालचाली निर्माण होतात बंगालच्या उपसागरामध्ये. हा एक भाग झाला मित्रांनो. <coughs> सॉरी, आज बावीस सप्टेंबरला सूर्य हा बरोबर पूर्वेकडून उगतो आणि बरोबर पश्चिमेकडे मावळतो. समान रात्र आणि समान दिवस हे आजच्या दिवसाचे एक खास वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला क्लिअर करायचं आहे. या सूर्याच्या सोबत I T C Z नावाची इंटर ट्रॉपिकल कन्व्हर्शन झोन नावाची एक काल्पनिक रेषा सूर्याच्या सोबत फिरत असते आणि मित्रांनो बऱ्यापैकी ती आपल्या मूळ स्थानावर म्हणजेच विषुववृत्तावर ती स्थिर झालेली आहे. जसं जसं सूर्य उत्तरेकडे सरकेल तशी तशी ती I T C Z रेषा उत्तरेकडे सरकते. जसा जसा सूर्य हा दक्षिणेकडे येईल तशी तशी ती दक्षिणेकडे असते. मित्रांनो, जुलैमध्ये साधारणतः ही I T C Z कर्कवृत्तावर असते. सप्टेंबरमध्ये ती आपल्या मूळ स्थितीत असते म्हणजे शून्य अंश रेखावृत्तावर आणि जानेवारीमध्ये ही I T C Z रेषा मकर वृत्तावर असते. तेव्हा मकर वृत्तावर म्हणजे दक्षिणेकडे जबरदस्त पाऊस पडत असतो. <clears throat> विशेषतः यामध्ये दक्षिणेकडे जरी काही भाग असला पण या ठिकाणी ब्राझील आहे आणि ब्राझीलमध्ये खऱ्या अर्थानं जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. माझा तो अभ्यासाचा विषय आहे, शिकवण्याचा भाग आहे म्हणून सांगतो. तर मित्रांनो, या एक गोष्टी महत्त्वाच्या आहेत. I T C झेडमध्ये I T C झेडमध्ये नेमकं काय, तर मित्रांनो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ढगं असतात. अगदी जर आपण भारताच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत जर प्रवास करायला निघालो तर संपूर्णपणे ढगाचं आच्छादन आपल्याला असतं. मोठ्या प्रमाणावर ढगामध्ये गडगडाट, विजांचा कडकडाट असतो आणि या कालखंडात बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय हालचाली असतात, अतिशय वेगवान घडामोडी घडत असतात, कारण सूर्याची किरणे थेट तिथं पडलेली असतात. आणि नेमकं तेच झालेलं आहे मित्रांनो. काल रात्री उत्तर बंगालच्या खाडीमध्ये म्हणजे अगदी भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमजवळ मोठ्या प्रमाणावर हालचाली चालू असतानाच तिथनं काही ढगाचे प्रभाव अगदी मराठवाड्याच्या दिशेकडून म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत असताना ते मराठवाड्यावर येऊन धडकले. विशेषतः दीड हजार किलोमीटरचा प्रवास करून या ढगांनी प्रवास केला आणि रात्री दोन वाजल्यापासून मराठवाड्यामध्ये जबरदस्त असा पाऊस पडत आहे. हा पाऊस स्थानिक वातावरणामुळे नाही मित्रांनो. बरेचसे आमच्या अंदाजक म्हणतात की आजपासून पा काल परवापासून पडणारा जो पाऊस असेल हा स्थानिक स्वरूपाचा असेल, त्याला स्थानिक पाऊस म्हणता येत नाही. यापूर्वीसुद्धा आपण सांगितलं होते की बावीस तेवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस सक्रिय राहीलच. अशा पद्धतीने हा एक भाग झाला. म्हणून मराठवाड्यात रात्री बऱ्याचशा भागामध्ये जबरदस्त पाऊस पडलेला आहे, जबरदस्त पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. हा एक भाग झाला. त्यानंतर मित्रांनो <clears throat> आणखी एक गोष्ट आपल्याला क्लिअर करायची, ती म्हणजे या पृथ्वी गोलामध्ये विषुववृत्त असेल, कर्कवृत्त असेल, मकरवृत्त असेल, रेखावृत्त असेल, यांची भूमिका खूप खूप महत्त्वाची आहे. विशेषतः कर्कवृत्त आणि मकरवृत्त आणि विषुववृत्ताची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे. भारतीय हवामानामध्ये या सर्व गोष्टी परिणाम करतात, कारण भारत हा उष्णकटिबंधीय देश देशामध्ये गणला जातो, उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये गणला जातो. मित्रांनो, सध्या सूर्य हा कर्कवृत्त विषुववृत्तावर आहे, त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणावर तापमान वाढणार आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा अनेक लो प्रेशर सिस्टीम कार्यरत होऊन याचं चक्रीवादळात सुद्धा रूपांतर होणार आहे. आणि पहिलं चक्रीवादळ वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबरच्या दरम्यान निर्माण होणार आहे, हे पण आपण सांगितलेले आहे. धन्यवाद.